जुन्नर तालुक्यातील बेल्हे गावांमध्ये कल्याणनगर विशाखापट्टणम जो महामार्ग आहे, त्या महामार्गाच्या शेजारी नगरकडे जात असताना डाव्या बाजूला एम एस सी बीचे पॉवर हाऊस आहे. दुसऱ्या बाजूला वनपरिक्षेत्राचं मोकळं क्षेत्र आहे. या वनपरिक्षेत्राच्या शेजारी जिल्हा अधिकारी अंतर्गत असलेल्या गायरान जागेच्या क्षेत्रामध्ये अनेक लोकांनी कच्ची घरं बांधलेली आहेत. त्या ठिकाणी बेल्हे येथील सामाजिक कार्यकर्ता नंदाताई शंकर खोमणे यांची सुद्धा एक घर आहे. आपल्या घरासमोर असलेला महामार्ग लगतच जे मोकळं क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये त्यांना छोटासा रोजगार सुरू करायचा आहे व त्यासाठी आठ दिवसांमध्ये जुन्नर वन खात्यानं त्यांना परवानगी द्यावी अशी मागणी नंदाताई खोमणे यांनी केली आहे. आठ दिवसामध्ये परवानगी जर नाही मिळाली तर नवव्या दिवशी मी स्वतःहून त्या ठिकाणी छोटासा माझा व्यवसाय उभा करणार आहे, अशा प्रकारची मागणी प्रहार संघटनेचे दिव्यांग भगिनी नंदाताई खोमणे यांनी केली आहे. तेज तुफान न्यूज, बेल्हे, जुन्नर, पुणे.
नमस्कार सर.
काय नाव तुमचं?
नंदाताई शंकर खोमणे, मी प्रहार संघटनेची आहेत ना अध्यक्ष पदावरती आहे. प्लस आमचे राधेश्याम दिव्यांग सशक्ती केंद्र अ, जुन्नर तालुक्याची मी माहिती माहिती अ, मार्गदर्शक सल्लागार आहे. काय आज अ, बेल्हे गावात तसं जर पाहिलं तर वन खात्यामध्ये आहेत ना अ, बरेचसे अ, म्हणजे बेकायदेशीर अ, धंदे पण चालू आहेत ते. आणि प्लस मी अपंग संघटनेची कार्यकर्ते असून मला थोडीफार घरापुरती जा जागा आहे राहायला. कोण काय करतंय कोण काय करीत नाही याच्याशी काही मला घेणं देणं नाही. पण वन खात्यामध्ये जर असे काही धंदे जर चालू असेल तर मला परवानगी मिळावी का बाबा मी पण माझ्या रोजी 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 रोटीसाठी आहेत ना, हा रोजी रोजी रोटीसाठी ना मला कायदेशीर आहेत ना रोजगार हमी उपलब्ध व्हावी म्हणून मी आता सरकारकडे विनंती करते.
तुम्हाला कायदेशीर व्यवसाय करायचा आहे का?
आणि इथं माझी थोडीशी वन खात्याची जागा आहे आणि जर बाकीचे जर काही बाकीच्यांनी पण व्यवसाय करण्यासाठी द- चालू केलेले आहेत तर मग मी पण सरकारला विनंती करते. मी अ, एक अपंग आहे, त्यातल्या त्यात भूमिहीन आहे, माझे आई वडील आहे, ते दो दोघांचंही पालन पोषण मीच करते. तर मग मी विनंती करते की बाबा सरकारने मला परवानगी द्यावी की वन खात्यामध्ये बाबा काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठी.
म्हणजे अशी तुम्ही परवानगी कॅबिनेट मंत्री जे आहेत गणेश नाईक साहेब यांच्याकडे मागणी करताय?
हा ठीक आहे, चालेल ना, काय प्रॉब्लेम नाही. पर वरून मंत्रालयापासून मी विनंती करते त्यांना का बाबा गणेश नाईक मी ना गणेश नाईक सरांनी ही मला अ, परवानगी द्यावी का बाबा.
तुम्ही जुन्नरचे जे वन खाते आहे ज्यांच्या अखत्यारीत हे क्षेत्र येतं त्या ठिकाणी गेले होते का साहेबांशी चर्चा करायला?
हा हा ठीक आहे, तीन दिवस झाले सर मी त्यांच्या त्यांना फोन पण केले, त्यांना एस एम एस पण केलेले आहे का बाबा बेकायदेशीर जे काय अ,
ते बेकायदेशीर कायदेशीर जाऊ द्या, तुम्हाला कायदेशीर व्यवसाय करायचा आहे?
हा मी कायदेशीरच व्यवसाय करणार आहे, पण आता जर तुम्ही कायदेशीर बेकायदेशीरला जर तुम्ही परवानगी देत असाल,
तर ते त्यांनी परवानगी नसेल दिली, काही लोक करत असतील, तो समजा परवानगी किंवा तो प्रशासनाचा पार्ट आहे, पण तुम्हाला इथं काय व्यवसाय करायचा आहे तुमच्या जागेमध्ये?
मी काय हॉटेल व्यवसाय वगैरे चालू करेल.
मटण भाकरी म्हणा, व्हेज म्हणा, नॉन व्हेज म्हणा.
बरं, म्हणजे तुमचा उद्देश परमनंट अतिक्रमण करणे हा नव्हे, फक्त व्यवसाय करायचा आहे हाच उद्देश आहे.
हा व्यवसाय करण्यासाठी मला परवानगी. कोण काय करते सर मला त्याच्याशी घेणं देणं नाही, कारण मी आज आहे ना दोन टायमाचं मला अं, होत नाही आता, जेवणाचं पण नाही होत, माझ्या आई वडिलांचं पण होत नाही.
बरं बरं
मग जर परवानगी जर हो, पूर्णतः निराधार आहे, पूर्णतः निराधार आहे.
तुम्ही पूर्णतः निराधार आहात का? बरं, तुम्ही नोकरीला वगैरे काही काहीच नाही?
नोकरी वगैरे काही नाहीये, माझ्या घरात पण कोणी नोकरीला नाहीये. आणि अजून एकही गव्हर्नमेंटच्या आता कमीत कमी बारा वर्ष झाले जिल्हा परिषदने एकही योजना गव्हर्नमेंटची चालूच केलेली नाही, तर कोणती घेणार आहे गव्हर्नमेंटची योजना?
गव्हर्नमेंटच्या काही योजना घेतल्यात काही व्यवसायासाठी? बरं, मग तुम्ही इथं जर छोटा मोठा जो व्यवसाय चालू करणार आहात तर त्या ते- त्याकरता भांडवल कसं उभं करणार?
हम्म. तुम्ही अं, व्यवसाय म्हणजे अं, कुणाकून तरी अं, हात उसने वगैरे करा किंवा बाबा कुणातून व्याजाचे वगैरे काय अशा पद्धतीने मी घेले हात उसने पैसे.
हातच नाही.
आणि मला काय लोक दोन लाख रुपयाची हम्म.
बरं, तुम्ही प्रहार संघटनेचे जे बच्चू कडू साहेब आहेत यांच्याकडे मागणी केली का किंवा फोन झालाय तुमचा?
अं, नाही, मागणी वगैरे केलेली नाही, पण फोन होऊ शकतो माझी. मी म्हणजे ब- चर्चा चालू आहे माझी त्यांच्या बरोबर, पण ह्या विषयावरती मी काय अजून त्यांच्या संग एक शब्दही बोलले नाही. कारण अं, जर स- वन खातं जर समजायचं, मला काय म्हणायचंय, जर वनरक्षक वनाची जर रक्षण करू शकत नाहीये तर मग अशा वनरक्षकांना तुम्ही पदावरती देता कशाला, ठेवता कशाला अशा वनरक्षकांना?
नाही नाही, आता वनरक्षकांना सांगून अतिक्रमण केलेलं नसेल हे लोकांनी, कारण ते परवानगी देतच नाही, ते लेखी परवानगी देतच नाही कोणाला, तुम्हाला पण देणार नाही.
ठीक आहे ना, सांगून
परंतु तुमचं असं म्हणणं आहे का बा तोंडी का ना मला त्यांनी विरोध करू नये,
नाही नाही तोंडी पण विरोध करू नये. आणि मी मी त्यांना तीन दिवस झाले सर कल्पना करते, तीन दिवस झाले मी त्यांना कल्पना करते, पण ते म्हणले आज करतो उद्या करतो. जर वनरक्षकाला जर वनाची जर रक्षण करता येत नाही तर मग अशा सरकारी अधिकाऱ्यांना ठेवायचं कशाला?
उद्देश काय? वनाचं तुम्हाला रक्षण करायचं का हॉटेल टाकायचं?
नाही नाही, उद्दिष्ट माझे दोन्ही पण आहेत. जर समजायचं होतच नसन, हे बघा मला चुकूनही कायद्याला आहे ना मी गालबोट लावणारी पोरगी नाही चुकून सुद्धा, कारण मला पण कायदा कळतोय. पण जर समजायचं तुम्ही जर अशा लोकांना जर दोन हाडकाची पीस टाकून जर ते लोक जर लोंढा गोळीत असतील ना काय, तर मग मी नाही का मागणी करू शकत? मी का मागणी करू नये? मी कशाला दोन नाही केलेलं अजून त्यांना एस एस एम एस केलेले आहेत, मी एस एम एस केलेले आहेत, त्यांना तोंडी जाऊन आलेले आहेत, तोंडी त्यांना कल्पना दिलेली आहेत.
लेखी पत्रव्यवहार केला तुम्ही? करणार आहात?
माझे अपंग संघटनेचे कार्यकर्ते आहेत तेही त्यांना भेटलेले आहेत, अं, ह्यांना प्रदीप चा- चव्हाण सरांना.
कोणाला भेटले होते जुन्नरला? जुन्नरला कोणाला भेटले? तालुका अध्यक्ष कोण होते तुमचे? बरोबर होते का तुम्ही प्रहारचे?
अं, प्रहारचे नव्हते, पण अं, मी आंदोलन करणार जर वेळ आली तर मी आंदोलन पण करू शकते, पण आंदोलन करायच्या अगोदर
तुमची मागणी काय? तुम्हाला व्यवसायाला काय परवानगी हवी इथे?
परवानगी हवी मला, व्यवसायाला परवानगी आहे. आठ ते पंधरा दिवसात अं, सरकारने त्याच्यावरती विलय अं, नियोजन करावे का बाबा काय करायचं काय नाही, नाही तर मी नवव्या दिवशी इथं कामाला सुरुवात करीन. आणि मी सांगून करते, मी च- म्हणजे चोरी लबाड्या वगैरे ह्या गोष्टी नाहीत, तुम्हाला मी सांगून करते, तुम्हाला काय करायचंय काय नाही ते तुम्ही डिसिजन घ्यायचं आणि तुम्ही ठरवायचं. जर वन खात्याचं जर तुम्हाला सगळं वनरक्षक आहेत, तुम्ही वनाचं रक्षण करणारे आहेत, वनाच्या रक्षणा जर रक्षणामध्ये जर तुम्ही अनलिगली किंवा बाबा जोनी कुणी व्यवसाय करीत असेल तो व्यवसाय जर तुम्हाला काढता येत असेल तर तुम्ही काढू शकता, नसेल काढता येत तर मी नवव्या दिवशी ही म- मलाही तुम्ही व्यवसायाला करायला परवानगी द्यावी. तुम्ही पण अपंग आहे दादा.
थांबा, थांबा.
बाबा, काय नाव तुमचं?
शंकर बाबा कोण.
तुम्ही पण अपंग आहात, दिव्यांग आहात.
हा, मी पण या हँडिकॅपमध्ये देतो.
बर, काय आता तुमच्या मुलीने मागणी केली आहे, काय आधार नाही तुम्हाला?
तो आम्हाला जर काय आज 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 अंदाज नाही आम्हाला, काय आम्ही पोट भरायचं कसं काय आम्हाला, आम्ही हा विचार करतोय.
बर. मग इथं तुम्हाला छोटासा व्यवसाय चालू करायचा आहे.
हा, आम्हाला व्यवसाय चाला करता फक्त त्यांनी जागा आम्हाला द्यावा तर आमची चालू करा.
वन खात्याने सहकार्य करावं अशी मागणी आहे तुमची.
हा, आमची चालू करायसाठीच आमचं म्हणणं आहे, बाकीचं आम्हाला काय जमत नाही.